75,000 रुपयाला हे गाडी तुम्हाला देऊन टाकू फायनल फायनल. जय महाराष्ट्र मित्रांनो, <clears throat> Dreams auto mall में तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ड्रीम्स ऑटो मॉल आज तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेलं आहे मारुती सुझुकी स्विफ्ट किंवा स्विफ्ट डिझायर. मित्रांनो, आपल्याकडे दोन डिझायर अवेलेबल आहे, स्विफ्ट डिझायर आणि स्विफ्ट VDI पण अवेलेबल आहे. याच्यापेक्षा तुम्हाला माझ्याकडे ertiga पण भेटेल. दोन ertiga आहे, 2016ची एक ertiga आहे आणि 2017ची MH 12मध्ये पण ertiga आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपले जी एक्झिट समोर जी गाडी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, मित्रांनो हे 2012ची गाडी आहे. WA 75170 हे गाडीचा नंबर आहे. 75170 हे गाडीचा नंबर आहे मित्रांनो. जबरदस्त लुकमध्ये हे गाडी आहे मित्रांनो. 2012ची गाडी, औरंगाबाद ट्रान्सफर, चारही टायर नवीन आहे मित्रांनो. टायर पाहायचे, उघडून पण बघा. इंटेरियर पण खूप चांगला आहे. ठीक आहे, चारही पॉवर विंडो आहे, कंपनीच्या म्युझिक सिस्टम पण आहे मित्रांनो. याच्यामध्ये कुशन, नवीन कुशन आहे मित्रांनो. डिग्गी वगैरेचा स्पेस पण चांगला आहे. गाडी पण व्हाईट कलरमध्ये खूप चांगली गाडी आहे. इंटेरियर झक्कास कंडिशनमध्ये हिचा इंटेरियर आहे. ठीक आहे मित्रांनो, हे नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. आपल्याकडे ॲक्सिडेंट गाडी भेटतच नाही तुम्हाला, कारण आपला इतका मोठा बाजार आहे. आपण एक गाडी ॲक्सिडेंट विकू आणि नाम खराब करू, आपला असा आहेच नाही. ठीक आहे, आपल्याकडे ओरिजिनल ओरिजिनल गाडी भेटते, सगळं ओरिजिनलमध्ये राहते. ठीक आहे, तर मित्रांनो हिची डिटेल ए आहे. 2012ची गाडी आहे, Swift Dzire 2012, Maruti Suzuki Swift Dzire 12. <clears throat> Insurance चालू आहे हिचा. एव्हरेज कमीत कमी मित्रांनो तुम्हाला 20च्या ॲव्हरेज देईन मी, कमीत कमी 20च्या ॲव्हरेज देईन, जास्तीत जास्त हे 24च्या ॲव्हरेज देईन. ठीक आहे, <clears throat> MH 02मध्ये गाडी आहे, औरंगाबाद ट्रान्सफर हे गाडी आहे. 3,55,000 रुपये हिचा ऑफर आहे मित्रांनो. फक्त तुम्ही मार्केटमध्ये कुठेही बघा, 2012ची गाडीचा इतका कमी रेट असतच नाही. तुम्ही पण व्हिडिओ बघत आहेत, तुम्ही पण फॉलोअर्स आहेत, तुम्हाला पण माहीत आहे गाडीचं काय व्हॅल्युएशन आहे काय नाही. आपण हे गाडी 3,55,000 रुपये हे गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. याच्यामध्ये पण आपण कमीत कमीत कमी करू. ठीक आहे, हे गाडी आपण फायनल देऊ मित्रांनो 3,15,000ला हे गाडी आपण फायनल देऊ. 2012ची स्विफ्ट डिझायर आहे मित्रांनो, हे फायनल तुम्हाला देऊ 3,15,000 रुपयात हे गाडी देऊ. ठीक आहे, आता याच्यामध्ये स्कीम काय आहे? याच्यामध्ये स्कीम ए आहे, की तुमच्या खिशात 75,000 तर एनी टाईम असतंच. किती? सिर्फ 75,000 मित्रांनो, सिर्फ 75,000 रुपये घेऊन या. Maruti Suzuki Swift Dzire VDI, हा चारी टायर नवीन आहे, कुशन आहे, म्युझिक सिस्टम आहे कंपनीचा, डिग्गी वगैरेचा स्पेस पण चांगला आहे, 20-22चा ॲव्हरेज पण देते गाडी. 3,55,000 रुपये ऑफर आहे. 3,15,000 रुपये, 3,15,000 रुपयाला हे गाडी द्यायची आपल्याला. फक्त मित्रांनो 75,000 रुपये गाडी, 75,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. हे आपली जबान आहे तुम्हाला मित्रांनो. फक्त हा इम्पॉर्टंट हे आहे का तुमचे डॉक्युमेंट पाहिजे स्ट्रॉंग. तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग असेल तर मित्रांनो आपण हिच्यावर लोन मारू. कारण काय आहे, तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग नसेल आणि तुम्ही मला सांगू का मित्र यार फहमीद पटेल तुम्ही सांगितलं होतं का यार तुम्ही लोन मारून देणार, तर मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट स्ट्रॉंग नसेल तर मी लोनच्या काय लोन होईल, असं नाही का लोन नाही होणार. तुमचे डॉक्युमेंट थोडे स्ट्रॉंग नसेल तर आपण लोन करू, मग लोन थोडा कमी होईल लोन. आणि तुमचं डॉक्युमेंट स्ट्रॉंग म्हणजे काय आहे, तुमचा सिबिल चांगला असा पाहिजे, सॅलरी स्लिप पाहिजे किंवा सातबारा पाहिजे किंवा ITR पाहिजे. हे तिघेपैकी तुम्हाला काही एक आहे तुमच्याकडे तर मित्रांनो 75,000 रुपयाला हे गाडी तुम्हाला देऊन टाकू फायनल फायनल. 3,15,000 रुपयाला हे गाडी देऊ, तिच्यामध्ये तुम्ही 75,000 रुपये डाऊन पेमेंट करा, राहिलेले जे रक्कम आहे ती आपण लोन करू. <clears throat> 2 दिवसात तुम्हाला हे गाडी डिलिव्हर करू, हे आपली पण जबान आहे. फक्त पाहिजे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट जागेवर पाहिजे आणि स्ट्रॉंग डॉक्युमेंट पाहिजे तर 2 दिवसात तुम्हाला हे गाडी आपण फायनल देऊन टाकू. 3,55,000 रुपये हा गाडीचा ऑफर आहे, 3,55,000 रुपये ऑफर आहे, 3,15,000 रुपयाला हे गाडी देऊन टाकू. तिच्यामध्ये फक्त तुम्हाला डाऊन पेमेंट किती करायचं मित्रांनो, फक्त 75,000 रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर पांढऱ्या कलरची गाडी आहे, चारही टायर नवीन मित्रांनो, गाडी घेऊन जायचा. तुम्हाला हे गाडी दिली मी, फक्त 75,000 द्या मित्रांनो. हे आपला पण हे आहे, माझं जे ऑफिसचं नाव ठेवलेलं आहे ना मित्रांनो, हे आपण नाव काय माझ्या ऑफिसचा, ड्रीम्स you Automall. Dreams म्हणजे स्वप्न, यू म्हणजे तुमचे, म्हणजे तुमचे स्वप्नांची कार, हे आपलं ऑफिसचंच नाव आहे. तर आपण हे आपलं हे मान्य आहे की मित्रांनो, जे पण असं जिचे माइंडमध्ये आला का मला गाडी घ्यायचं, तर तिच्यामध्ये फक्त एकच नाव पाहिजे का ड्रीम्स you Automall, म्हणजे तुमच्या स्वप्नाची कार. तर हे आपण तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मित्रांनो. श्री 75,000 रुपये घेऊन ना मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर आपण हे लोन करून देऊ तुम्हाला. 3,55,000 रुपये गाडीचा ऑफर आहे, 3,15,000 रुपयाला हे गाडी देऊन टाकू, 75,000 रुपयाला तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं मित्रांनो. हे माझा नंबर आहे 7875466484. सेकंड नंबर आहे 9860919966. थर्ड नंबर 7769937172. मित्रांनो, हे गाडीची तुम्हाला डिटेल पाहिजे असेल, गाडीचा व्हिडिओ पाहिजे असेल, गाडीचा फोटो पाहिजे असेल तर तिघे नंबरवर, कोणत्याही नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला हे लिहून पाठवा किंवा ज्याला लिहिता नसतात त्यांना रेकॉर्डिंग पण पाठवा की मला मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायरचे फोटो पाठवा, तिचे डिटेल पाठवा.
तिला मला व्हिडिओ कॉलवर पाहिजे असं जे असतं ना, जे फॉर एक्झाम्पल जे आउट ऑफ सिटीज असते ते काय सांगते, अरे यार मी इतके लांबून येणार आहे, 100 किलोमीटर लांबून येणार आहे, तर मला व्हिडिओ कॉलवर आहे तुम्ही एकदा गाडी दाखवा. तर मित्रांनो तुम्ही मला साधे मनाने कॉल करा की मला भाऊ यार मला हा व्हिडिओ कॉलवर गाडी दाखवा, तर मी तुम्हाला हे व्हिडिओ कॉल करून तुम्हाला गाडी दाखवतो. तुम्हाला समजली तर तुम्ही या, डॉक्युमेंट घेऊन या आणि सोबत 75,000 रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा मित्रांनो. तर हे गाडीची स्कीम आहे. ठीक आहे मित्रांनो, हे होती आपली मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर VDI 2012चे मॉडेल. मित्रांनो चारही टायर नवीन आहे आणि कुशन पण नवीन आहे. मारुती सुझुकीच्या हिला कुशन वगैरे केलेलं आहे मित्रांनो. हे गाडी तुम्ही, मला असं वाटतंय की जास्त वेळ थांबणार नाही आहे गाडी, कारण हे इतके स्वस्त आहे मित्रांनो का हे रेटमध्ये तुम्हाला 7-8ची वेगनार पण नाही भेटत. ठीक आहे, तर आपण 2012ची तुम्हाला डिझायर देतोय सिर्फ 75,000मध्ये. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या ड्रीम्स you Automall, VIP road, Bhadkal gate, औरंगाबादला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Maharashtra.